रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अखेर शनिवारी इराणने इस्रायलवर हल्ला केला. आपल्या महाराष्ट्रातील निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आपलं सर्वांचं यावर लक्ष नाही, परंतु माननीय Prakash Ambedkar साहेब यांचे जर मागच्या एक दोन महिन्यातील जर भाषणं पाहिले तर त्यांच्या भाषणामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारण हा विषय हमेशा आलेला असतो. या अनुषंगाने तुम्हाला सुद्धा आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये नेमकं काय सुरू आहे याची माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच दमिश्क येथे इराणचं जे वाणिज्य दूत आहे त्या दूतावासावर इस्रायलने हमला केला होता आणि त्यामध्ये इराणचे दोन कमांडर मारले गेले होते. म्हणजे आपल्याकडे मिलिटरीमध्ये जसे लेफ्टनंट जनरल या पदाचे अधिकारी असतात, त्या पदाचे दोन अधिकारी त्यामध्ये मारले गेलेले होते. मित्रांनो, ते अधिकारी इराणची जी रेव्होल्युशनरी गार्ड्स आहे, ज्याला अल कुद्स म्हणतात, त्या अल कुद्सचे होते. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एकोणीसशे एकोणऐंशीची इस्लामिक क्रांती माहीत असेल. या इस्लामिक क्रांतीनंतर इराणमध्ये आयातुल्ला खोमेनी याचं एक हाती वर्चस्व आलं आणि एकोणीसशे एकोणऐंशीच्या अगोदर ज्या पहलवी राजवंशाचं राज्य इराणवर होतं त्या काळामध्ये इराणचे आणि इस्रायलचे संबंध हे चांगले होते, कारण तो बादशहा पूर्णपणे अमेरिकेच्या अधीन होता आणि त्या राजाचं, त्या बादशहाचं शासन उलथून टाकण्याच्या क्रांतीलाच इस्लामिक क्रांती असं म्हणतात. आणि या इस्लामिक क्रांतीनंतर सुरुवात झाली अमेरिका आणि iran यांच्या दुश्मनीची, जी आजही सुरू आहे. आणि त्यानंतरच अमेरिकेच्या दुश्मनीसोबतच इस्रायलसोबत सुद्धा दुश्मनी सुरू झाली, कारण त्यानंतर इराणने फिलिस्तीनला किंवा हमासला पाठिंबा दिलेला आहे आणि नुसता पाठिंबाच दिलेला नाही तर जेवढी शक्य होईल तेवढी मदत केलेली आहे. आणि इस्रायलच्या बॉर्डरवर असणारा लेबनान देश, त्या लेबनानची जी आर्मी आहे आणि त्या लेबनानचा जो एक आर्मीचा जो एक गट आहे ज्याला हिजबुल्लाह म्हणतात, ज्याला आर्मी असून सुद्धा, मिलिटरी असून सुद्धा आतंकवादी घोषित करण्यात आलेला आहे. अशा हिजबुल्लाला डायरेक्ट मदत करण्याचं काम iran करत असतं. म्हणजे एक प्रकारे iran समर्थित मिलिटरी इस्रायलच्या बॉर्डरवर आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. म्हणजे इराणची स्वतःची रेव्होल्युशनरी गार्ड्स, हिजबुल्ला, त्याचबरोबर यमनमध्ये सुरू असणारा हुती विद्रोह, जो हुती विद्रोह सौदी अरेबियाची डोकेदुखी बनलेला आहे. अशा सर्व वेगवेगळ्या पातळीवर इराणचा संघर्ष सुरू आहे, वेगवेगळ्या पातळीवर इराणची ताकद आहे. एवढंच नाही, Iraq मध्ये जे सुरू आहे त्यामध्ये सुद्धा इराणचा हात आहे. एवढंच नाही, सिरियामध्ये जे झालं, आज जो सिरियाचा जो विध्वंस झाला आणि सिरियाचा विध्वंस होण्यामध्ये शिया आणि सुन्नी यांचा कसा वाद आहे हे सर्व आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. सिरियामध्ये उदयास आलेलं I S I S Islamic State हे जगातील सर्वात क्रूर दहशतवादी संघटन, या सर्वांना इराणची पार्श्वभूमी कशी आहे, त्याचबरोबर बशर अल असद याला इराणचा पाठिंबा आहे. आणि अशा वेगवेगळ्या पातळीवर अरब राष्ट्रामध्ये सौदी अरेबिया विरुद्ध iran, Israel विरुद्ध iran, अमेरिका विरुद्ध iran अशा वेगवेगळ्या पातळीवर लढाई सुरू आहे. आणि या सर्व लढाईमध्ये भारत आणि iran संबंध आणि या सर्वांची सांगड आता जो इस्रायलवर हमला झालेला आहे, इस्रायलबद्दल सुद्धा भारतीयांच्या किंवा भारत सरकारच्या मनामध्ये सहानुभूती आहे, परंतु इराणची सुद्धा भारताला गरज आहे. आणि अशा पद्धतीचं आंतरराष्ट्रीय राजकारण आणि या सर्वांचा ताळमेळ कशा पद्धतीने बसवला जात आहे आणि या पार्श्वभूमीवर गेल्या सहा महिन्यापासून हमास आणि इस्रायल, फिलिस्तीन आणि इस्रायल यांच्यामध्ये जी लढाई सुरू आहे त्यामध्ये जो विध्वंस झाला याचा आढावा आपण एका सेपरेट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, इस्रायलच्या संबंधाने दोन नावं लक्षात ठेवा. पहिलं नाव आहे डेव्हिड बेन गुरियन आणि दुसरं आहे बेंजामिन नेतन्याहू. इस्रायलची स्थापना या डेव्हिड बेन गुरियननी केली. त्या काळातला इस्रायल आणि आज बेंजामिन नेतन्याहू यांच्या काळातला इस्रायल. बेंजामिन नेतन्याहू गेले अनेक वर्ष प्रधानमंत्री आहेत. गेले अनेक वर्ष अनेक विरोध असताना सुद्धा देशांतर्गत त्यांना प्रचंड विरोध असताना तो कोणत्या कोणत्या पातळीवर आहे, इस्रायलचं राजकारण कशा पद्धतीचं आहे, इस्रायलमध्ये सुद्धा जरी जीव लोक असले तरी त्यांच्यामध्ये सुद्धा कसे वेगवेगळे गट आहेत, या सर्वांचा आपण अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, जगभरामध्ये जेवढ्या लढाया सुरू आहेत, जेवढी भांडणं सुरू आहेत, हे सर्व जाती आणि धर्माच्या नावावर सुरू आहेत. जीवमध्ये सुद्धा एकमेकांना जो विरोध आहे तो सुद्धा त्यांच्या वेगवेगळ्या वंशिक गटावरून आहे. आणि अशा पद्धतीने अशा विचित्र जगामध्ये आपण राहत आहोत आणि अशा जगामध्ये आपल्याला तथागत गौतम बुद्धांचा विचार घेऊन जायचा आहे, जो विचार या जगाला तारू शकतो, जो विचार ही जाती धर्माची बंधनं तोडू शकतो, जो विचार या जगामध्ये शांतता निर्माण करू शकतो. इराणने जरी इस्रायलवर हमला केला, परंतु इस्रायलची जी अँटी डिफेन्स सिस्टम आहे नेमकी ती कशी काम करते, ती डिफेन्स सिस्टमसुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे. मित्रांनो, हे खूप सखोल विषय आहेत. जर तुम्ही क्रमशः टप्प्याटप्प्याने जर रोज हे व्हिडिओ पाहिले तर तुमच्या हे सर्व लक्षात येईल आणि या सर्व वादांचं मूळ केंद्र काय आहे, मूळ काय आहे, यावर उपाय काय आहेत आणि हे कशा पद्धतीची लढाई सुरू आहे आणि आपण माणसं इतके क्रूर कसे आहोत, आपण माणसं असून सुद्धा एकमेकांना इतक्या क्रूर पद्धतीने मारतो, असं नेमकं काय आहे, या सर्वांची कारणमीमांसा मात्र कोणीही करत नाही. मित्रांनो, तुम्हाला फक्त न्यूज चॅनल्सवर एवढ्याच बातम्या पाहायला भेटतील की इराणने इस्रायलवर हमला केला, इस्रायलची जी गुप्तचर संघटना आहे ती नेमकी कशा पद्धतीने काम करते, त्याचबरोबर iran आणि Iraq युद्ध, त्या काळामध्ये इस्रायलचे आणि इराणचे संबंध हे अत्यंत चांगले होते. आणि त्याचबरोबर इराणचा अणुऊर्जा प्रकल्प ज्या प्रकल्पाला अमेरिकेचा विरोध आहे, ज्या प्रकल्पाला इस्रायलचा विरोध आहे आणि त्यावरूनच मागच्या वेळेस ज्यावेळेस अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प होते त्यावेळेस इराणसोबत केलेला समझोता त्यांनी तोडला. तो नेमका समझोता काय होता आणि इराणला काहीही करून परमाणू बॉम्ब बनवायचा आहे आणि त्यांची परमाणू बॉम्बची सिस्टम तोडण्यासाठी, कोलॅप्स करण्यासाठी अमेरिका आणि इस्रायलने मिळून एक व्हायरस निर्माण केलेला आहे. त्या व्हायरसचं नाव आहे सक्सेनेट कॉम्प्युटर व्हायरस आणि त्या व्हायरसद्वारे इराणला त्यांनी प्रचंड असं नुकसान केलेलं आहे. म्हणजे जे इस्रायलची जी गुप्तचर संघटना आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मोसाद नाव तिचं, ती कशा पद्धतीचं काम करते आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर हे वेगवेगळे गट एकमेकांच्या कसे विरोधात आहेत. मित्रांनो, हा खूप रंजक खेळ आहे, खूप रंजक इतिहास आहे. जरी याला रक्तरंजित इतिहास असला, जरी याला क्रूरतेचा इतिहास असला, जरी याला अमानवतेचा इतिहास असला, तरीसुद्धा जे आहे, जे ॲज it is आहे ते आपल्याला तथ्यांच्या आधारावर समजून घेऊन त्यावर नेमकं काय सोल्युशन आहे हे सुद्धा मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ते सुद्धा तथागत गौतम बुद्ध आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या अनुषंगाने. त्यामुळे पाहत रहा रामकृष्ण हरी. जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.